मुकुंदनगर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ कार्यकारी मंडळाची सभा आयोजित करण्यात आली. या सभेत सर्वानुमते संघटनेच्या अध्यक्षपदी खानसाहेब उस्मान मिया शेख, उपाध्यक्षपदी मेजर राऊफ शेख आणि कार्याध्यक्षपदी हाजी आलम शफी खान यांची निवड करण्यात आली आहे. या सभा संघटनेचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट अनवर शेख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी संघटनेचे सचिव बशीर पठाण, सहसचिव रफिक मोहम्मद शेख, खजिनदार इस्माईल पठाण, हाजी बिलाल अहमद, मिर्झा नवेद, गोटू जहागीरदार, अब्दुल कादिर शेख, जे एम शेख, अब्दुल अजीज हैदर, ॲडव्होकेट अनवर सय्यद, इक्बाल सय्यद, हबीब शेख, आरिफ पटेल, नूर सय्यद आदी उपस्थित होते. तसेच सल्लागारपदी नूर सय्यद आणि हबीब पठाण, कार्यकारिणीत I P Shaikh, Ibrahim Pathan, Saeed Hafiz आणि आरिफ पटेल यांची निवड करण्यात आली आहे. खान साहेब उस्मान मिया शेख म्हणाले की ज्येष्ठ नागरिक संघाची ग्राउंडवर झाडे लावण्यात येणार आहेत. कोरोना काळात ज्या महिला विधवा झाल्या त्यांना आर्थिक मदत दिली जाणार आहे, असे त्यांनी सांगितले आहे. मेजर रऊफ शेख म्हणाले की मुकुंदनगर भागात ड्रेनेज, खड्डे आणि पाण्याची समस्या आहे. या समस्या बैठकीत सोडवण्याचा प्रयत्न करू. युवकांमध्ये व्यसनाचे वाढते प्रमाण चिंताजनक आहे, त्यामुळे ज्येष्ठ नागरिक संघ गुटखाबंदी व्हावा यासाठी आम्ही कार्यशील राहणार आहे.
मुकुंदनगर ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आताच नवीन कार्यकारिणीची बॉडीची स्थापना सर्वांच्या सहमतीने त्या ठिकाणी शेख खानसाहेब उस्मानिया शेख सर हे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष श आलम शफी खान हज आणि टूरचे संस्थापक शफी आणि उपाध्यक्ष शेख हाजी शेख रऊफ बिल्डर यांची निवड एकमताने करण्यात आली. या ठिकाणी मी आवर्जून चेअरमन या नात्याने सांगू इच्छितो की आमची निवड अध्यक्ष म- माझी निवड केली, परंतु आपण सर्वजण अध्यक्ष आहात. आपण खेळीमेळीच्या वातावरणात ज्येष्ठ नागरिक संघटनाची प्रगती.
अहमद मुकुंदनगर दर्गादरा फकीरवाडा ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक संघचे वतीने आज आमची डायरेक्टर अध्यक्षपद, उपाध्यक्षपद आणि कार्याध्यक्षपदची निवड झालेली आहे. आमचे जे सदस्य सदस्य होते त्यांनी एका मताने आम्ही सगळ्यांना निवडून दिलेलं आहे. त्याबाबत मी त्यांचा फार फार आभार मानतो आणि मी माझे तर्फे आमचे सदर खानसर आणि आलमसाहेब यांच्यातर्फे मी आपल्याला सगळं सांगू इच्छितो की यापुढे आम्ही भरपूर कामं करणार.
मूळ फंक्शन अपना हो गया है. अभी क्या कर काम करना चाहिए अपन लोगों ने मिलके?
इसके कुछ सजेशन आना चाहिए ना. अभी मैं एक सजेशन करता कि कोरोना पीरियड में जो आदमी गुजर गए और उनके औरतें बेवा हो गए, उनके बुरे हाल है, तो आप उन्हें सब मिलाकर यादी तैयार करो.
बरकातहू. आज मंगळवारच्या दिवशी आमचे दर्गा दायरा मुकुंदनगर फकीरवाडा येथील ज्येष्ठ नागरिक संघचे कार्यकारिणीची बैठकमध्ये आम्हाला तिघांना शेख सर अध्यक्ष आणि उपाध्यक्ष श्री रऊफ शेख आणि मी कार्याध्यक्ष म्हणून आमची निवड एकमताने झालेली आहे. आणि व आजच्या दिवशी मला आमचे माजी अध्यक्ष श्री शाह निजाम नन्हेमिया ज्यांनी या ज्येष्ठ नागरिककरिता फार कामं केली.
N T V news Marathi, Ahmednagar.